जंनी जंनी आम्हाला सहकार्य कविपर्यंत पुतणे मध्ये हे राष्ट्रवादीचे पुढे करते इथे बसलेले असलेल्या न तुटलेल्या एकमेव पक्षाचे काँग्रेस पक्षाचे लोक आणि राष्ट्रवादी उडींच आणि शिक्षण उडींचचे सगळे महिलांना अनुभवलं की सुसंस्कृत लोकांचं पुण्यामध्ये कसा काल पत्र लिहिलं पोलिसांना आणि सांगितलं की शांतता प्रिय पुण्याचं वातावरणही होत आहे माझ्या जो यादी आहे आता मी काही वाचत नाही मी काही मूळ मध्ये नाही माझ्या जो यादी आहे पूर्ण यादी मी केलेली आहे की भाजपच्या पुणे जिल्ह्यामधल्या किती लोकांनी मागच्या चार वर्षामध्ये अशांतता पसरवण्यासाठी त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तो वेळ आहे मी तुम्हाला सांगतो पण हे चुकीच आहे भाजप सारख्या राजकीय पक्षाचं गुंडा गुंडागर्दीकरण झालेलं आहे आणि गुंडागिरीशिवाय हिंसेशिवाय हा पक्ष वाढू शकला नाही हे आम्ही आधीपासून सांगतोय ज्यांचे केवळ दोन खासदार होते त्यांनी पुढच्या काही वर्षामध्ये जी प्रगती केलेली आहे ती हिंसेच्याच आधारावर केलेली आहे हिंसा हा यांचा मूलभूत गुणधर्म आहे आणि निर्मयमन चळवळ याच्यासाठी आहे की नागरिकांनी नागरिक म्हणून विचार करणं शिकला पाहिजे आम्ही सातत्याने सांगत आलेलो की मोदी शाह यांच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही खरंच घेणं देणं मोदी शहा या प्रवृत्ती विरुद्ध ही आज गाडी फोडणाऱ्या प्रवृत्ती विरुद्ध आमचं आंदोलन जी दहशत या दहा मिनिटांमध्ये आम्ही अनुभवली वीस मिनिटांमध्ये गाडी अडवली आमच्या सगळ्या गाडीवर हमला केला गाडीवर चढले लोक अंडे फेकले शाही फेकली आणि त्याच्यानंतर पुढच्या ठिकाणी पुन्हा अडवून त्यांनी काचा फोडल्या गाडीच्या आम्हाला जीवे मारण्याचा हा जो प्रकार त्यांनी केलेला आहे माझं पोलिसांना आव्हान आहे की आता तुम्ही गुन्हा नोंदवून दाखवा गुन्हा नोंदवून दाखवा नाहीतर मान्य करा की पोलीस सुद्धा आहे माझा आक्षेप आहे टेक्कन पोलीस चौकीच्या हो पी आय वर माझा आक्षेप आहे चतुशृंगी पोलीसच्या आय पांढऱ्यावर की जे भाजपची भूमिका घेऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये बसले लोकशाही ज्या पद्धतीने रसा घालवण्याचा प्रयत्न ही लोक करत आहेत काय म्हटलं होतं निखील वाघडे सरांनी त्यांच्या मध्ये मी ते काही सांगत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला दा आम्ही केस चालू होती आम्ही आजच त्यांचा बेंचं अप्लिकेशन दाखल केलेलं आहे मला माहिती आहे अनेक न्यायाधीश सुद्धा आज नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पिल्लाबाईचं नाव केवळ एफ आय आर मध्ये पाहिल्याबरोबर घाबरतात आणि समोरच्या माणसाला न्याय देत नाही माहिती आहे आम्हाला तरी पण आम्ही न्यायालयात जाणार कारण न्यायालय आमच्या सगळ्यांचं नागरिकांचा भारतीय संविधान यांना जर गंमत वाटत असेल भारतीय संविधान यांना गंमत वाटत असेल डॉक्टर आंबेडकरांनी लिहिलेल्या सगळ्या मार्गदर्शक सूचना आणि नियमावली यांना जोप वाटत असेल तर दोन हजार चोवीसच्या इलेक्शन मध्ये आता यांना दाखवलंय आम्ही हे पण सांगतोय की आम्हाला काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा हिंसक वाटते आम्हाला नको आहे काँग्रेस मुक्त भारत ही घोषणा अत्यंत वाईट आहे जी नरेंद्र मोदींनी केली होती काँग्रेस मुक्त भारतीय घोषणा करताना त्यांचा उद्देशच आहे की विरोधी पक्ष मुक्त संसद यांना पाहिजे विरोधी आवाज यांना नको आहे आमचं म्हणणं आहे की इथे राष्ट्रवादी काँग्रेस ओरिजिनल असलं पाहिजे शिवसेना पक्ष ओरिजिनल असलं पाहिजे इथे काँग्रेस सुद्धा असलं पाहिजे इथे भाजप सुद्धा असला पाहिजे आम्ही त्याच्यासाठी पण मांडलो प्रत्येक राजकीय पक्षाला भारतीय संविधानामध्ये स्थान आहे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की प्रत्येकाला आपलं राजकीय मत स्वातंत्र्य आहे पक्ष काढण्याचं स्वातंत्र्य प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे मग लोकशाही आवाज तुम्ही काय तापता हा प्रश्न आहे ज्या वीस मिनिटांमध्ये आम्ही मरणाची दहशत अनुभवलेली आहे आज आम्ही इथं पुण्यात राहतो विश्वभरण मी आमच्या जीवाला धोका आहे हे सगळ्यांनी जग जाहीर पद्धतीने रस्त्यावर पाहिलेलं आहे अजूनही बाहेर लोक घोषणा देत आहेत कशासाठी कोणी तुम्हाला भडकवलेला आहे दिशाभूल झालेले सगळे बाहेरचे लोक आहेत त्यांना सुद्धा आम्ही माफ करत आहेत माझं स्पष्ट मत आहे की निखिल वाघडे सरांनी जे काही मत व्यक्त केलेलं आहे त्यांना ते मांडण्याचा हक्क आहे प्रश्न इथे निखिल वागळे सरांच्या नव्हता हा कार्यक्रम कशासाठी आपण आयोजित केलेला आहे ललित कला केंद्र इथे जे कला कला जोपासण्याचं काम चालतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं काम चालते एफटीआरआय मध्ये जे चालते तिथे तुम्ही का आडकाठी भारताने यापूर्वी मोठी सहिष्णुता अनुभवलेली आहे जेव्हा अनेक नाटक झाले अनेक सिनेमे त्याच्या अशा विषयांवर झाले मी स्वतः खेड्यात पाडलेलो आहे मी पाहिलेले आहे हातावर केस असलेले गाडी आणि मिशा केलेले असे पुरुष सीतेचा रोल करताना आहे याचा जो पुरुष जो रोल करणार आहे त्यांनी जन्मभर सीते जात राहायचं का तो जर बाहेर येऊन त्या विंगेच्या बाहेर येऊन पडद्याच्या मागे आपल्या मित्रांशी गप्पा मारत असेल काही देत असेल कोणीतरी सीतेच्या गळ्यावर हात टाकत असेल तर रामाचा अपमान झाला आणि रामायणामध्ये काम करणारा तुझा अरुण गोविला त्याच्या बिअर सकट मग फोटो सकट त्याला काय म्हणणार तुम्ही सतत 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 करायचा हिंसा पसरवायची भीती निर्माण करायची आज जो हमला आहे सर तो भीती निर्माण करण्याचा प्रयत्न मी निखिल वागे सरांना म्हटलं की सर तुम्ही एकटे पण जाऊ शकता आम्हाला माहिती आहे पण थांबा आपण पोलिसांना सहकार्य करू आम्ही जवळपास चार तास त्यांनी माझ्या घरामध्ये आम्हाला दाखवून ठेवले मोठे मोठे पोलिस अधिकारी आले आणि जवळपास त्यांच्या चार पाच गाड्या आल्या पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही पोलिसांशी संवाद साधल्यानंतर त्यांना लक्षात आलं की हे चांगले लोक आहेत त्यांचं सुद्धा मत त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही तुमचं बरोबर आहे सर पण आमच्यावर दबाव आहे चार तास आम्ही यांना सहकार्य केलं मग त्यांनी शेवटी मला असं सांगितलं की निखिल वाघडे सरांना आता घेऊनच जाऊ नका आता जाऊ द्या कार्यक्रम टाका का संपून टाका आम्ही तुम्हाला जेव्हा नागरिक म्हणून सहकार्य करतो कारण आमचा विश्वास आहे अजूनही की पोलीस व्यवस्थेमध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्के लोक अजूनही माणूस आहेत नागरिक आहेत पक्ष निरोधक इथे सगळे काँग्रेसचे सुद्धा ज्येष्ठ लोक बसलेले आहेत त्यांच्याशी बोला कधीतरी भाजपच्या लोकांनी बोला कधीतरी त्यांच्याशी की लोकशाही त्यांनी कशी अनुभवलेली आहे कशी बघितलेली आहे काय सांगायचं आम्ही लोकांना माझ्या पिढीच्या लोकांना मला फार वाईट वाटते की ज्या पद्धतीने ललित कला केंद्रामध्ये मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल नव्हता ज्यांना मारहाण केली त्यांनाच आरोपी ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर अजूनही गुन्हे दाखल झालेले नाही त्यांची हिंमत वाढली दुसऱ्या दिवशी ते गेले ललित कला केंद्रावर ही जी निळी शाही आमच्यावर फासली त्यांनी सगळ्या गाडीवर आमच्या अंगावर टाकण्याचा प्रयत्न केला ही शाही त्यांनी तिथे सुद्धा वापरली ही शाही वापरणारे एकच आहे ते गुन्हेगार आहे त्यांनी ललित कला केंद्रावर शाही उघडली त्यांनी तिथली मोडतोड केली फर्निचरची तोडफोड केली कारण यांना अभिव्यक्तीच मान्य नाही आणि म्हणून हा लढा जास्त गंभीर आहे सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांनी खरं तर विचार केला पाहिजे की गुंडांची गरज का पडते भाजपने विचार केला पाहिजे की एवढी मोठी सत्ता असूनही त्यांना गुंडांची गरज का पडते गुंडायुक्त राजकारण जे के भाजपने केलेलं आहे प्रत्येक राजकीय या पक्षांनी काही ना काही गुंडागर्दी करण्याचा प्रयत्न केला पण आज जी झुंडशाही आणि गुंडशाही भाजपने आणलेली आहे तसं आम्ही कधीही अनुभवले नाही निखिल वाघे सर इथे बसले आहेत म्हणून मी मुद्दाम सांगतो की जेव्हा मी वकिली सुरू केली त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला चॅनलवर बोलवणं सुरू केलं विश्वभरला पण बोलवणं सुरू केलं इथे बसलेल्या अनेकांना त्यांनी संधी दिली की तुम्ही आज तुमचं म्हणणं सांगा तेव्हा दर्जेदार चर्चा यांनी केल्या त्यांच्या पण लोकांना बोलावलं विरुद्ध मत सुद्धा घेतले तेव्हा आम्ही मत मांडत होतो काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी विरुद्ध इथं बसलेले आहेत अभय साजेट सर सा आहेत रमेश बागवे सर आहेत दादा आहेत दंगेकर साहेब आहेत कोणालाही तुम्ही विचारा आम्ही अत्यंत तिखट शब्दात अत्यंत टोकदार शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस यांच्या सगळ्या धोरणांबद्दल थो आम्ही टीका करत आलेलो पण यांनी कधी आम्हाला धमकी दिली यांनी कधी आम्हाला म्हटलं की घरातून बाहेर करून टाका प्रश्न हा आहे की त्यांना लोकशाही कळते आणि भाजपच्या लोकांना लोकशाही कळतच नाही रामावर बोलायचं नाही की काय रामाचं नाव आम्ही घेणार नाही पण राम आमच्या श्वासात असेल तर आम्ही काय करायचं <advances> मी विनोबा भावेंना पाळतो विनोबा भावेंना मी फॉलो करतो तुम्ही वाचा सगळेजण जण श्वासासोबत राम म्हणायचं आणि श्वास सोडताना हरी म्हणायचं हे तत्व विनोबा भावेंनी दिलं राम भाव हरी आम्ही म्हणणार राम तुमचा राम असा हिंसक असेल तर तो तुमच्या जवळ ठेवा सर आपल्या सगळ्यांशी बोलती मी जास्त बोलू इच्छित नाही पण हा खूप वेगळा अनुभव होता सर तुमच्यामुळे आम्हाला अनुभव मिळाला सकाळपासून सांगत होतं की तुम्ही तुमचे भाषण करा वाघळे सरांना मुंबईला पाठवून द्या आम्हाला काही प्रॉब्लेम नाही पण आज सरांनी जसं आम्हाला बोट धरून टी व्ही चॅनलवर मुद्दे बोलायला शिकवलं आज तसंच त्यांनी एक धमकीची भाषा काय असते दडोपशाही भीती काय असते हे सुद्धा त्या माणसाने आम्हाला शिकवलं गोळ्यात पाणी आलं की मरणाची भीती काय असते ते थोड्या वेळासाठी अनुभव मारलं असतं कोणीतरी धमक्या आधी पण दिलेल्या आहेत पण मी तेव्हाही पोलिसांना जबाब देऊन दिला की ठीक आहे धमक्या आहेत पण आम्ही का मारायचं इतक्या लवकर का केलं आम्ही <laughs> का म्हणायचं आम्ही इतक्या लवकर आम्हाला नाही म्हणायचं आहे आम्हाला जगायचं लोकशाही बद्दल बोलणं एवढं तुम्हाला टोकत असेल आणि तुम्ही मारून टाकण्यासाठी पुढे येत असाल त्याच्याबद्दल पण बोलायचं नाही त्याच्याबद्दल कविता कोणी करायची नाही त्याच्याबद्दल चित्र कोणी काढायचं नाही त्याच्याबद्दल नाटक कोणी करायचं नाही मोदी आहे तो मुमकिन आहे मला फार वाईट वाटलं आणि म्हणून मी एवढ्या वेळ आपल्याशी बोललो मी जे देखील वागळे सर आणि आपल्यामध्ये जास्त वेळ राहत नाही पण मी शंभर आणि मी आम्ही सांगू इच्छितो की आम्ही अहिंसक मार्गाने लोकशाही पद्धतीने शांततामय मार्गाने आमचं म्हणणं मांडत राहणार महाराष्ट्रामध्ये या पूर्ण महिन्याभरातले या पूर्ण महिन्याभरातले कार्यक्रम ठरलेले आहेत सोलापूरला कार्यक्रम आहे अकरा तारखेला सोलापूरला कार्यक्रम आहे चंद्रपूर गडचिरोलीला कार्यक्रम आहे तेवीस आणि चोवीसला आमच्या पन्नास सभा झालेल्या आता अजून पन्नास सभा जाहीरपणे बोलण्याचा शतक महाराष्ट्र धर्म आपला आहे की भाजपला दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रातून तरी सुरू झालेली आहे मुलगा दीपक मानकर तर मुलगा गाडीवर चढला होता मला भाष्य वाटलं रे काँग्रेसच्या संस्कृतीमध्ये वाढलेला आहे एवढी गुंड प्रवृत्ती आम्ही दीपक मानकर साहेबांना भेटणार की सांभाळा तुमच्या मुलाला जर मोठा नेता करायचा असेल तर या बाहेर आपलं म्हणणं सांगितलं जाऊ ज्या कोणाला भाजपच्या लोकांना सुद्धा चर्चा करायची असेल आता इकडे एवढ्या गर्दीमध्ये ते लोक काही जण बसलेले आहेत हे ऐकत आहेत आता ते बोलणार नाही पण तुमच्या सगळ्या भाजपच्या लोकांना संघाच्या लोकांना ए ए बी पी काय भारतीय विद्यार्थी परिषद भारतीय जनता युवा मोर्चा सगळ्यांना कृपया देऊन सांगा आमचं भांडण खरंच मोदी शाळाशी नाही आहे त्यांनी घरी जाऊन बसावं आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलू लागतो पण तुम्ही आज लोक दाखण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही आता अजून जास्त विश्वमंडलला हात लावायचा प्रयत्न केला कारण तो एकटा सभेला गेला होता त्याच्यानंतर आम्ही तिघांनी सभा घेतली आणि पूर्ण सिग्नल शहर तिथे लोटलो <laughs> आज या निमित्त मी आपल्याला विनंती करू इच्छितो दादा आपण सगळ्यांना अभय छाजेडी सगळ्यांना की पुण्यामध्ये मोकळ्या मैदानामध्ये निर्भय बनवची एक मोठी पाषा आपल्या सगळ्यांचे आभार आपलं प्रेम असं धरवूया धन्यवाद